आगामी विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं शिट्टी हे चिन्ह जनता दल युनायटेड या पक्षासाठी राखीव ठेवल्याचं स्पष्ट केल्यानंतर बहुजन विकास आघाडीनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत सुट्टीच्या न्यायाधीशांसमोर जनहित याचिका दाखल केली होती. या याचिकेवर दिनांक 4 नोव्हेंबरला उच्च न्यायालयानं बहुजन विकास आघाडीच्या बाजूनं निकाल दिलाय. आता बहुजन विकास आघाडीला शिट्टी हे चिन्ह वापरता येणार आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विधानसभेची निवडणूक शिट्टी चिन्हावर लढविता येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयानं बावियाला शिट्टी हे चिन्ह दिल्यानं आमदार हितेंद्र ठाकूर यांनी उच्च न्यायालयाचे आभार मानलेत.
कोर्टाने आम्हाला उत्तम प्रकारचा न्याय दिला, जो आम्हाला खरं तर अगोदर मिळायला पाहिजे होता, पण कोणाच्या तरी चुकीच्या राजकारणामुळे म्हणजे साधारणतः जानेवारीमध्ये जनता दल युडीला, युनायटेड दलला हे निशाणी मिळालेली, लोकसभेला आम्हाला मिळाली, जानकर साहेबांना सिटी मिळाली, सगळी मिळाली, पण काय नाही म्हणजे जानेवारीमध्ये मिळालेली, त्यानंतरच्या लोकसभेत ओपन होतं. मग आता असं काय राजकारण झालं, कोणाच्या पोटात दुखलं का आमची शिटी गायब करण्याचा प्रयत्न? आणि अगदी 1 तारखेला, 1 नोव्हेंबरला म्हणजे फॉर्म भरताना देखील ओपन सीट चिन्हामध्ये दाखवलं आहे आणि वेळेवर सांगतात का आता फ्रीज, म्हणजे हे राजकारण केलं.
नक्की कोणाच्या पोटात दुखलं?
सुदैवाने आम्ही कोर्टामध्ये वगैरे गेले, त्याच्यामुळे निर्णय मागे घ्यायला लागला.
वाटलं होतं निर्णय आपल्या बाजूने लागेल?
हो, कायदेशीर होतं आमचं.
नक्की कोणाच्या पोटात दुखलं?
मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही, त्यांना बरं करण्याचं औषध आपण येत्या 23 तारखेला देऊ.
काय कार्यकर्त्यांमध्ये काय उत्साह आणि भावना आहे?
कार्यकर्ते जोरात आहेत आता, म्हणजे कार्यकर्ते तर असे पण त्वेषांनी लागलेली निशाणी जाणार तर आपली नवीन निशाणी काय ती पोचवण्याच्या हिशोबाने असे पण त्वेषात होते, आता अधिक त्वेषांनी लागतील.
हो, वसईमध्ये पुन्हा एकदा बॅनरबाजी सुरू झालेली आहे. परिवर्तनाच्या नावाबरोबर प्रभू श्रीरामाचं नाव जोडलंय.
चांगलं आहे ना, यांच्याकडे स्वतःकडे काय नाही मिळत म्हणून आपले देव धर्म सगळं मध्ये आणतात. देव आम्ही पण मानतो, पण ते घरात असावं, ते देवळात असावं, रस्त्यावर नसावं.
काय सांगा की आता Palghar जिल्ह्यातले कोण कोण 6 उमेदवार आपले फायनल झाले आपल्या 3 व्यतिरिक्त?
आम्ही जिकडे लढून येऊ शकतो, काही ठिकाणी आम्ही काही मित्रांना देतो म्हणजे पक्षाचे, तर अशा प्रकारे सगळं चाललेलं आहे.
नाही, पण Palghar डहाणूमध्ये आपण उमेदवार कोण आहे?
दिलेले आहेत, त्याचं सगळं काशीनाथ पाटील बघतायत आणि ते आम्ही निवडून आणू. धन्यवाद.
प्रतिनिधी Govardhan Bihade, NTV news Marathi, Vasai, Palghar.